तर हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ, मी कल्याणी. तर आज माझी दिवसाची सुरुवात ही अशा प्रकारे झालेली आहे. आणि पहिल्या पहिल्यांदा सगळ्यांना अगोदर नवीन वर्षांच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष खूप छान जावो, आनंदी जावो, भरभराटीचे जावो, अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर हे बघा, सकाळच्या पारी आमची तास असं वातावरण असतंय की खूप अशी थंडी वाजते आणि असं धुकं धुकं पडलेलं असतं. तर ही आहे आमची डिंपल. तर तिच्या बाबतीत आज काय झाले ते मी तुम्हाला पुढं सांगतच सांगतेच. तर हे अशा प्रकारे सगळं धुकं पडलेलं आहे. म्हणजे धुकं म्हणजे नाही का असं जास्त थंडी असल्याच्या नंतर असं पांढरं पांढरं वातावरण धूरधूर झाल्यागत वाटतं. तर हे अशा प्रकारे झालेलं होतं. आणि सकाळी सुरुवात जी कामाला होती ती दिवसभर ते काम पुरवतं तेच नसतं, म्हणजे प्रत्येक वेळेस वेगवेगळं काम. तर हे बघू शकता, आत्ताशी कुठंतरी दिवस दिसायला लागलाय, वरती आलाय. तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवा आज आपल्या इथली सुरुवात सकाळची कशी होती कामाची ते. तर हे अशा प्रकारे दिवस वरती उगवून आलेला आहे आणि माझं तर काम चालूच होतं बाहेर आणि खूप थंडी पण वाजत होती. आणि आमची डिंपलला अगोदर मला बांधावं लागतं उठल्या उठल्या, नाही तर ते दुसरीकडे फिरायला लांब जाते. आणि आज तिच्या बाबतीत काय प्र काय झालं हे तुम्हाला मी नक्की सांगते. अशी वाईट घटना झाली तिच्या बाबतीत आज. तर सांगताना सुद्धा मला खूप वाईट वाटतंय आणि काय करणार आता, होणारी गोष्ट काही चुकत नाही आहे. तर इतकी ती हुशार होती आणि इतकी गुणी होती ना, तिला सगळं बोललेलं कळत होतं आमच्या डिंपलला आणि तिच्या बाबतीत ह्या अशा गोष्टी घडल्या. तर हे बघू शकता, तुम्हाला झूम करून पण दिवस दाखवते मी उगवलेला. आणि इतकं दुकाट पडलं होतं का नाही, हे असं आता धुकट पडलं की नाही का गव्हावरती ह्याच्यावरती आजार होतातच, ते काय विषय नाही आहे. पण आता थोडंसं वरती दिवस आल्या म्हटल्यानंतर म्हटलं चला आज सकाळी उठल्यापासूनचं रुटीन तुम्हाला शेअर करावं. तर जेवढं मला जमतंय तेवढं तर मी शूट करून घेतलेलं आहे, तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा पण प्रयत्न करणार आहे. तर कसं वाटतंय आमच्या इथलं लोकेशन तुम्हाला हे बघू शकता. नारळाची झाडं आणि त्याच्यामध्ये सूर्य उगवून वरती आलेला आहे. त्याच्यानंतर मी धाराला पण सुरुवात केली, का तर शेण वगैरे उचलून झालं होतं माझं. आणि मिस्टर गेले होते आज नवीन वर्ष असल्यामुळं पंढरपूरला, त्याच्यामुळं सगळं काम माझ्याकडंच होतं. असं धारा बिरा काढायचं होतं. दूध नाही आहे जास्त, कमीच आहे, पण काय करणार, तर धारा ते काढावंच लागणार आहेत.
आणि खूप थंडी होती आणि मी स्वेटर वगैरे घालूनच धारा काढत होती. धारा काय हाताने पिळायच्या नसतात, पण मशीन लावायला लागते, काही पानवायला लागते. त्याच्यामुळं म्हणलं चला आता तुम्हाला आजचं रुटीन दाखव, आज काय चाललं आहे आपलं दिवसभर काम. आणि स्वयंपाक ते के करताना नाही दाखवणार आहे मी, पण जेवढं शक्य होतं तोपर्यंत तेवढं दाखवेल मी तुम्हाला. तर हे अशा प्रकारे चालू होती मशीन, धाराची लावलेली होती. तर तुम्हाला दाखवते, हिचं संपत आले आता दूध म्हणजे नाही का. तर म्हटलं चला आज तुम्हाला दाखवून घ्यावं आपली धार काढायची कार्यक्रम चालला आहे, काय काय चाललं आहे आज आपलं काम ते. आणि त्याच्यानंतर सगळं आवरून मी रानामध्ये गेलेली होती. तर हे अशा प्रकारे आम्ही रानात खुरपायला गेलो होतो आणि इतकं गवत होतं ना, आणि त्याच्यामध्ये ऊस होता आणि ऊसाच्यामध्ये हरभरा पण लावलेला होता आणि तिथं मी खुरपती आहे. आणि असं गप्पा मारत मारत चाललं होतं खुरपायचं काम. आणि म्हटलं चला आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण दाखवून दाखवायचं आपलं काय चाललं आहे काम काय नाही. आणि ह्या दिवसात हरभरा असतो आणि हरभऱ्याला तणनाशक नसतं, त्याच्यामुळं कसं आहे हरभरा खुरपावंच लागतो. तर बघा ही सगळं असं गच्च भरलं आहे गवतने का नाही, आणि त्यात ऊस आणि हरभरा असल्यामुळे त्याला काय औषध मारताच नाही आलं ऊसाला. त्या आमचा नाही आहे हे, पण दुसऱ्याच्यात आम्ही खुरपायला गेलो होतो गेलो होतो म्हणजे आता जवळजवळ वर्ष महिना दोन महिने तरी आम्हाला ते खुरपायला जाईल, म्हणजे इतकं लावलं आहे त्यांनी हरभरा ऊसामध्ये आणि ते खुरपावंच लागतोय. तर म्हणलं चला आता तुम्हाला दाखवून तर टाकावं आपण काय चाललंय काय नाही नाही का. तर म्हणूनसाठी व्हिडिओ काढला आणि तुम्हाला दाखवते मी. बघा कसा वाटतोय तुम्हाला व्हिडिओ आणि हे सांगा तुम्ही. लव्हाळ्याचं गवत आहे आणि ती लव्हाळा काय जळत नाही ह्याने औषधाने बी, आणि त्यात ऊसाचं औषध मारलं तर हरभरा जळून जाईल म्हणूनसाठी ते खुरपायला सांगितलं होतं. मग ते खुरपतो आहे आम्ही. माझ्या दोन मैत्रिणी आणि एक आजीबाई होत्या आणि मी एक होती, अशा चौघीजणी होतो आम्ही इथे खुरपत होतो. तर म्हणलं चला दाखवा तुम्हाला तरी नाही का. आता टा सुटायचा टायमिंग होता आला होता आमचा, साडेपाच वाजत आले होते. तर म्हणलं साडेपाच वाजता तरी तुम्हाला दाखवा. हे बघू शकता, हे जे डोक्याला बांधलेलं नाही तिथं मी बसलेली आहे, का तर मी डोक्याला बांधलेलं सोडून ठेवलं होतं पाठीमागच. आणि म्हणलं चला आता एक व्हिडिओ तर झालाच पाहिजे, तुम्हाला दाखवलंच पाहिजे. आता एवढ्या एक दोन आठवड्यात मी चांगला बऱ्यापैकी गॅप घेतलेला होता की मला डाटा म्हणजे कसं बॅलन्स पण संपला होता मोबाईलचा आणि बॅलन्स टाकलेला नव्हता, त्याच्यामुळं मला व्हिडिओ काही टाकता नाही आलं. तर त्याच्यासाठी सॉरी बरं का, मला व्हिडिओज टाकणार जमलं नाही. तर ही आमची आहे डिम्पल आणि आणि तिला आहे ना काय झालं काय माहिती, उलट्या जुलाब केलं, तोंडातून फेसा आल्या आणि डायरेक्ट ती मरून गेली. त्याच्यामुळं खूप आज वाईट वाटते. आज नवीन दिवसाची अशी सुरुवात झालेली आहे बघा. तर काय करणार आता, आलेल्या दिवसाला तर तोंड द्यावं लागतं. तर बाय सगळ्यांना.